माझा महाराष्ट्र न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ रुपाराणी संग्रामसिंह निकम, आत्ता भारतीय जनता पार्टीची जिल्हा उपाध्यक्षा तसेच विद्यमान नगरसेविका, जिल्हा नियोजन समिती सदस्य तसेच शिक्षण समिती सदस्य, स्टँडिंग समिती सदस्य तसेच महिला बाल कल्याण समिती सदस्य या पदांवरती काम केलेलं आहे. आणि तसेच माझे रॉयल एज्युकेशन सोसायटी, माझं स्कूल आणि कम्प्युटर अकॅडमी ट्युशन्स आहेत. माझा महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडून तसेच माझ्या सर्व प्रभागातील नागरिकांकडून मी खूप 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 शुभेच्छा देते. मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, पर हम कोशिश भी ना करे ये तो गलत बात है. या उक्तीनुसार गेल्या तीन वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करून, चांगले विषय घेऊन, चांगल्या पद्धतीच्या बातम्या घेऊन आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचं काम माझा महाराष्ट्र या चॅनलने अतिशय उत्तम रीतीने केलेलं आहे. आणि म्हणूनच आज त्यांना ही मंजिल हासिल झालेली आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आज तुम्ही जर पाहिलं असेल तर चांगल्या नावाजलेल्या चॅनलमध्ये माझा महाराष्ट्र या चॅनलचं नाव घेतलं जातं. आणि मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये जर एखादं मंदिर उभा करायचं असेल तर त्याच्यासाठी चांगले पिलर्स असणं आणि मग त्या मंदिराला कळस बसवला जातो. आणि त्याच पद्धतीनं माझा महाराष्ट्राची सगळी टीम ही खूप चांगल्या पद्धतीनं समाजापर्यंत चांगल्या चांगल्या बातम्या, वैशिष्ट्यपूर्ण बातम्या पोचवण्याचं काम करते. आणि म्हणून अशा पद्धतीचं माझा महाराष्ट्र या चॅनलला या गेल्या फक्त तीन वर्षामध्ये खूप चांगलं यश मिळाले असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा या चॅनलच्या या यशाबद्दल, त्यांच्या या प्रयत्नाबद्दल आणि चांगले विषय घेऊन समाजापर्यंत पोचण्याचा त्यांच्या या प्रयत्नाबद्दल त्यांचं मी मनापासून मनापासून खूप अभिनंदन करते. आणि अंबाबाई चरणी अशी प्रार्थना करते की या चॅनलला अशाच पद्धतीनं खूप चांगलं उत्तरोत्तर यश मिळो आणि त्यांचा असाच शंभरावा वर्धापन दिन सुद्धा साजरा हो अशी मी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करते. धन्यवाद.